Shreeswamiraj Maulee.
भक्तमंडळी, आता लग्न सराईला सुरुवात झालेली आहे आणि सर्व पालकांना आपल्या मुलांच्या लग्नाची एक काळजी आहे, पण स्वामी भक्तांना त्याची काळजी करण्याची गरज नाही. आपण आपले प्रयत्न मात्र चालू ठेवायचे, कारण अशाच एका मुलीच्या पित्याला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी असताना swami samarth महाराजांनी त्यांना सांगितलेलं होतं, काळजी करण्याची गरज नाही, मी तिच्यासाठी वर नेमलेलं आहे. महाराजांवरची श्रद्धा, महाराजांवरचं प्रेम आणि त्यातून जडलेली महाराजांवरची भक्ती ही जर खरी असेल तर आपल्याला आपली काळजी करण्याची गरज नाही, महाराजांना आपली काळजी आहे. भक्त म्हणजे आपण सर्व स्वामी भक्त आहोत. स्वामींना आपली तेवढीच काळजी आहे आणि आपल्या स्वामी महाराजांना आपली किती काळजी आहे हे दर्शवणारा एक प्रसंग आजच्या आपल्या एपिसोडमध्ये असेल.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आज आपल्या लाडक्या श्री शंकर महाराजांचा प्रगट दिन सोहळा आहे, त्यामुळे सर्वप्रथम आपण आपल्या शंकर महाराजांना नमस्कार करूया, त्यांना वंदन करूया आणि आजच्या आपल्या एपिसोडला सुरुवात करूया. Rehamatpur हे सातारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध गाव. इथले माने हे बिजापूर दरबारचे मानकरी, पण स्वराज्याची स्थापना झाली आणि कालांतराने ते सातारच्या छत्रपतींचे अंकित झाले. पुढे पेशव्याच्या काळामध्ये मिरजच्या पटवर्धनांच्याकडे हे गाव आलं. त्याला पटवर्धनांनी त्यांना या गावाची पाटीलकी दिली आणि ह्याच काळामध्ये ह्या माने घराण्याने इथे एक भला मोठा वाडा बांधला.
पुढे Akkalkot च्या राजघराण्याशी याची सोयरीक झाली आणि Akkalkot संस्थानाचे मानकरी झाले. इंग्रजांनी जसजसं आपला जम बसवला तसतसे पेशवाईचा अस्त झाला आणि ह्या काळामध्ये सदोदित अगदी तलवारी आपल्या हाती वागवणारे आपले शूर सरदार यांनी तलवारी हातच्या खाली ठेवून नांगर हातात घेतले. ते शेतकरी झाले. पण या माने घराण्याने मात्र तसं केलं नाही. या घराण्यातील विठोजी आणि त्यांचे पुत्र रामराव विठोजी माने यांनी ह्या काळामध्ये आपलं शौर्य गाजवलं. रामरावांचे पुत्र विश्वासराव उर्फ अप्पासाहेब माने हे मात्र अत्यंत भाग्यवान ठरले. त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचं सानिध्य लाभलं. स्वामी महाराजांनी सुद्धा त्यांच्यावरती अगदी अमाप प्रेम केलं. ते श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त होते. अप्पासाहेब राजकारणाच्या निमित्ताने नेहमी Akkalkot ला ये जा करीत असत. उतार वयात का असो, पण महाराजांचं त्यांना दर्शन घडलं. प्रत्यक्ष परब्रह्म, प्रत्यक्ष परमात्मा आपल्या समोर त्यांनी बघितला. याच देही याच डोळ्या त्यांनी प्रत्यक्ष परब्रह्माला स्वामी महाराजांच्या स्वरूपामध्ये बघितलं आणि त्यांनी भानच हरपून बसले. ते भक्ताकडे आपली सगळी कामं आटपून ते Rehamatpur ला गेले खरे, पण त्यांचं मन काय लागेना. त्यांना पुन्हा पुन्हा एकसारखा स्वामी दर्शनाचा ध्यास लागला होता. पण लागलीच Akkalkot ला पुन्हा येणं काही शक्य नव्हतं. पण एक गोष्ट मात्र त्यांनी ठरवली, आपण ज्या वेळेला पुढच्या वेळेला Akkalkot ला जाऊ त्याला अगदी निवांत महाराजांच्या सानिध्यामध्ये काही वेळ घालू. काहीच आठवड्यामध्ये पुन्हा त्यांचं Akkalkot ला येणं झालं. त्यावेळेला स्वामी महाराज Akkalkot चे दुसरे एक मानकरी बाबासाहेब गुर्जर यांच्या वाड्यामध्ये बसले होते. त्या बाबासाहेबांकडे गेले, महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुन्हा अगदी फार आनंदित झाले. बाबासाहेब गुर्जर हे सुद्धा मानकरीच, त्यामुळे अप्पासाहेब मान्यांचं आणि बाबासाहेबांचं अगदी भलतीच गट्टी जमली. ज्या ज्या वेळेला स्वामी समर्थ महाराज बाबासाहेबांकडे येत असत त्या त्या वेळेला अप्पासाहेब अगदी आवर्जून तिथे जात, कारण बाबासाहेबांच्याकडे त्यांना कोणी अडवणार नव्हतं. ते मनसोक्त सेवा करायचे. स्वामी महाराजांना सुद्धा हळूहळू ते आवडू लागले. महाराजांच्या मर्जीतले त्यांचे ती खास भक्त अशी अप्पासाहेबांची ओळख होती. अप्पासाहेब भलतेच शूर होते, सरदारच होते ते, त्यामुळे त्यांना कसलीच कधी भीती वाटली नाही. एकदा Akkalkot च्या राजवाड्यात काही निमित्ताने ते गेलेले असताना तिथे सगळी त्यांनी कामं आटपली आणि बाहेर पडतात तो पाहतात तो काय, Akkalkot च्या राजवाड्या बाहेर एक हत्ती पिसाळलेला. आपल्या सोंडेला जे मिळेल ते तो लोकांवरती फेकत होता. मोठे मोठे दगड फेकत होता, झाडांच्या मोठ्या मोठ्या फांद्या सुद्धा तोडून तो लोकांच्या अंगावर फेकत होता. सगळा धावपळ सुरू झालेली. त्याच्या मावताला सुद्धा त्याला आवाक्यात आणणं शक्य नव्हतं. त्यामुळे एकटाच हत्ती काय तो मोठमोठ्याने चित्काऱ्या फोडत तिथे गोल गोल फिरत होता. मनुष्य हा तिथे औषधाला सुद्धा थांबला नव्हता.
पण अप्पासाहेब राजवाड्याच्या बाहेर आले काय, त्यांनी हे सगळा प्रसंग बघितला काय? अप्पासाहेब राजवाड्याच्या एका बुरुजाकडे उभे होते. या पिसाळलेल्या हत्तीचं जेव्हा त्यांच्याकडे लक्ष गेलं, हत्ती धावत धावत अप्पासाहेबांच्या अंगावर आला. अप्पासाहेब मात्र तिथे शांत उभे होते. तो एवढा धावत धावत तिथे आला अप्पासाहेबांच्या अंगावरती का अप्पासाहेब मधोमध आणि हत्तीचे दोन्ही सुळे त्या बुरुजाला धडकले. अप्पासाहेब शांत उभे होते. दरम्यानच्या काळामध्ये कोणीतरी स्वामी महाराजांना जाऊन सांगितलं, अहो हत्ती आवाक्याच्या बाहेर अगदी पिसाळलेला आहे, कोणाचं काहीच ऐकत नाही. तो जर योग्य वेळेला त्याला कोणी शांत केलं नाही तर तो 2-4 जणांचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. ही सर्व मंडळी स्वामी महाराजांना घेऊन त्या हत्तीकडे आले. अप्पासाहेब हे सगळं बघत होते. सर्व लोक स्वामी महाराजांना सुद्धा त्या हत्तीजवळ जाऊन देत नव्हते. हो महाराज तो काहीतरी करेल, खूप पिसाळलेला आहे तो. महाराजांनी कोणाचंच ऐकलं नाही. ते सरळ हत्तीकडे गेले आणि दोन्ही हात आपल्या कमरेवरती घेऊन उभे राहिले आणि त्या हत्तीचं नाव घेऊन म्हणाले, काय रे जवार, एवढा माजलास काय? पूर्वीचं सगळं विसरलास? एवढा बोलताच हत्ती शांत झाला, अगदी गुडघ्यावर आला. महाराजांना त्यांनी सोंडेनीच एक सलामी दिली. महाराज मात्र त्याला बडबडतच राहिले होते. थोड्या वेळाने तो हत्ती पूर्णतः शांत झाला. महाराजांनी त्याला ताकीद दिली, हे चालणार नाही, परत जर असा पिसाळलास, आरडाओरड केलीस, लोकांवरती दगड बिगड फेकू लागलास तर माझ्याशी गाठ आहे. हत्ती मुकाट्याने शांत बसला होता. जणू महाराजांचे बोल ऐकून तो थरथर कापत असावा. हत्ती शांत झाला, सर्व पूर्ववत झालं. त्याला काही लोकांनी येऊन अप्पासाहेबांना विचारलं, का हो तुम्हाला भीती वाटली नाही? तेवढा हत्ती तुमच्या दिशेने येत होता, तुम्ही तिथून पळून जाऊ शकत होता, पण तुम्ही तिथेच का उभे राहिलात? आणि तुम्हाला काय झालं असतं तर? अप्पासाहेबांनी शांतपणे सांगितलं, हो माझे महाराज आजूबाजूला असताना मला काय होणार? माझे महाराजांवरती पूर्णतः श्रद्धा आहे, मला महाराज काहीही होऊन देणार नाहीत. भक्तगण, अप्पासाहेबांची श्रद्धा, अप्पासाहेबांचा महाराजांवरचा विश्वास हा भलताच होता आणि त्यात ते शूर सुद्धा होते. ते कोणाच्या बापाला कधीच घाबरले नाही हो, कोणालाही कधीही घाबरले नाहीत. त्यावर तिथल्या लोकांनी त्यांना विचारलं सुद्धा, का हो तुम्हाला भीती वाटली नाही? त्यावर त्यांनी फार छान सांगितलेलं आहे. त्यात त्यांनी महाराजांचं काही प्रमाणामध्ये वर्णन सुद्धा केलेलं आहे. ते म्हणाले की जंगलातला सिंह जरी माझ्या अंगावरती आला तरी मी त्याच्याशी दोन हात करीन. मला एकाच गोष्टीची भीती आहे, ती म्हणजे स्वामी महाराजांची.
महाराजांच्या नजरेला नजर मी कधीही मिळवू शकणार नाही, तेवढं मात्र मला सांगू नका. आणि खरोखर भक्तगण, त्यांनी कधीच महाराजांच्या नजरेला नजर कधीच भिडवली नाही. ज्या ज्या वेळेला ते स्वामी महाराजांकडे येत त्या त्या वेळेला ते महाराजांच्या चरणाकडे बघूनच महाराजांशी बोलत. फार क्वचित प्रसंगी त्यांनी अगदी काही सेकंदापुरते किंवा काही क्षणापुरती मान वर केली असेल, नाहीतर स्वामी महाराजांच्या समोर त्यांनी कधीही महाराजांच्या नजरेला नजर दिली नाही. महाराजांवरती जेवढं त्यांची प्रेम होतं, जेवढी त्यांची भक्ती होती, जेवढी त्यांची श्रद्धा होती, तेवढंच महाराजांच्या बद्दलच्या त्यांच्या मनात एक धाक सुद्धा होता. महाराजांचे ते तेजपुंज डोळे, महाराजांचं ते परमेश्वरी स्वरूप, प्रत्यक्ष परमात्मा हो, त्यांच्या चेहऱ्याकडे आपण कसं बघू शकणार? प्रत्यक्ष सूर्यनारायणाकडे आपण किती वेळ पाहू शकतो? आपले डोळे जळून जातील की काय असं आपल्याला वाटतं. अगदी तसंच महाराजांचा चेहरा होता. महाराजांच्या नजरेला नजर देणं किंवा महाराजांच्या चेहऱ्याकडे बघणं तसं सोपं नव्हतं. आणि म्हणूनच अप्पासाहेबांनी सुद्धा महाराजांकडे थेट बघण्याचं कधी धाडस केलं नाही. हे अप्पासाहेबांनी त्या लोकांना प्रत्यक्ष सांगितलं त्यावेळेला. आता मात्र अप्पासाहेब ज्या ज्या वेळेला स्वामी महाराजांकडे येत, Akkalkot ला येत, त्या त्याला घरी सांगूनच येत असत की मी निवांत येणार. कधी कधी त्या महिना महिना ते इथे स्वामी महाराजांच्या सानिध्यातच वेळ घालवत. सुरुवातीच्या काळामध्ये मानकरी बाबासाहेब गुर्जरांच्याकडे ते राहत, पण नंतर नंतर बाबासाहेब गुर्जरांकडे राहणं सुद्धा त्यांनी सोडून दिलं. सबंध दिवस महाराजांच्या सानिध्यात त्यांनी वेळ घालवल्यानंतर ते झोपायला मात्र पटवर्धनांच्या गणपती मंदिरामध्ये जात. या गणपती मंदिराचा एपिसोड सुद्धा आपण एक केलेला आहे. फक्त म्हणजे एक दिवशी अप्पासाहेबांना भरभरून ताप भरला, ते पूर्णतः अशक्त झाले. त्यांना विषम ज्वर झाला होता असं म्हणतात. म्हणजे आजच्या भाषेमध्ये बोलायचं तर टायफॉइड. आज सुद्धा टायफॉइडने आजारी पडल्यावरती आपली काय अवस्था होते. 150 वर्षापूर्वी अप्पासाहेबांची काय परिस्थिती झाली असेल. कुटुंब Rehamatpur ला म्हणून Akkalkot आत आले होते, तरी झोपायला मात्र ते गणपती मंदिरात जात. 2-3 दिवस त्यांनी अशक्तपणामध्ये कसेबसे काढले, पण त्यानंतर ते बेशुद्धच पडले. जणू काय त्यांचा आता अंत झाला होता. व कोणाला तरी चोळप्पाना किंवा बाळप्पाना किंवा इतर कोणाला सेवेकरांपैकी कोणाला तरी मी सांगेन अहो माझी तब्येत ठीक नाही, असं काहीच नाही. जर कोण तिथे गणपती मंदिरामध्ये आलं तर त्यांना कळेल, बाकी त्यांच्यापर्यंत निरोप कसा पोचवणं हा एक प्रश्नच होता.
आणि त्यात त्यांना आलेला अशक्तपणा, कोणाला हाक मारून सुद्धा त्यांना सांगणं शक्य नव्हतं. आणि अशातच एक दिवशी ते पूर्णतः बेशुद्ध झाले, अगदी हतबल झाले. हातपाय हलवणं सुद्धा त्यांना मुश्किल होत होतं. टायफॉइड सारखा त्यांना तो आजार झाला होता. आणि अशातच महाराजांना कळलं, ते लगबगनी ह्या गणपती मंदिरामध्ये आले. तो पाहतात तो काय, अप्पासाहेब जमिनीवरतीच पडलेले आहेत. त्यांच्या अंगात सणकून ताप आहे, शुद्ध अजिबात नाहीये. महाराजांनी त्यांना हाक मारली, पण जरा सुद्धा त्यांनी हालचाल केली नाही. महाराजांच्या बरोबर असंख्य भक्तमंडळी होती, ती सगळी आवाकून पाहत होती, आता महाराज करतायत काय. महाराजांनी त्यापैकी कोणालाही अप्पासाहेबांना साधा स्पर्श सुद्धा करून दिला नाही. थोड्या वेळाने स्वामी महाराज अप्पासाहेबांच्या जवळ आले आणि आपला पाय त्यांच्या शरीरावरनं 3 वेळा असा फिरवला. त्यानंतर स्वामी महाराजांनी आपल्या काही सेवेकरांपैकी 2-3 सेवेकरी अप्पासाहेबांबरोबर ठेवले. काही सेवेकरी त्यांच्याबरोबर होते. काही दिवसांनी भक्तमंडळी अप्पासाहेब खणखणीत बरे झाले, अगदी खणखणीत, जसा काय त्यांना आजार काय झालाच नसावा. त्यांनी महाराजांना नमस्कार केला, मनोमनी महाराजांचं स्मरण केलं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत ते पुन्हा रुजू झाले. अप्पासाहेब आलेले बघून स्वामी महाराजांना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. अप्पासाहेबांना सुद्धा तेवढाच आनंद झाला होता, कारण त्यांची सेवा काही दिवसापुरती का असो पण ती खंडित झाली होती. त्या सेवेला आता सुरुवात झाली, त्यामुळे अप्पासाहेब सुद्धा तेवढेच आनंदी होते. अप्पासाहेब एका गोष्टीसाठी फार चिंतित असायचे, ते म्हणजे त्यांची मुलगी तानी. तिच्या लग्नाबद्दल अप्पासाहेबांना खूप चिंता होती. तिचं योग्य वेळी लग्न होईल का, तिला चांगला वर मिळेल का, तिचं पुढे कसं काय होईल, हे आपल्या सर्वांनाच आपल्या पोरांची चिंता असतेच नाही का. तसंच काय ते अप्पासाहेबांना सुद्धा चिंता होती. पण स्वामी महाराजांच्या बद्दल भलताच धाक त्यांच्या मनामध्ये होता. त्यांच्या श्रद्धा होती, भक्ती होती, प्रेम होतं, सर्व काय होतं. पण महाराजांच्या पुढ्यात जाऊन त्यांना एखादी गोष्ट विचारण्या इतपत त्यांना धाडस नव्हतं बरं का. त्यामुळे एक दिवशी त्यांनी चोळप्पांना गाठलं आणि चोळप्पांकडे सगळं हे काय सांगितलं. चोळप्पा, परिस्थिती अशी आहे की मी माझ्या मुलीसाठी खूप चिंतित आहे. तिचं योग्य वेळेला चांगलं लग्न होईल की नाही याची मला काळजी आहे. मला ते महाराजांना विचारायचे, पण ते धाडस होत नाहीये मला. मी काय करू, माझ्या मुलीचं काय होईल, तिला योग्य वर मिळेल की नाही. चोळप्पांनी त्यांना सांगितलं, अप्पासाहेब मी विषय काढतो, मग तुम्ही बोलते वा, तुम्ही महाराजांना विचारा. बस ठरलं तर मग. एक दिवशी चोळप्पांकडे महाराज असताना अप्पासाहेब तिथे आले.
अप्पासाहेब हात जोडून स्वामी महाराजांच्या पुढ्यात उभे होते. महाराज, खरंच मला या माझ्या तानीची चिंता आहे, कळत नाही मी काय करावं. तोवर महाराज कडाडले, अरे तू कशाला काळजी करतोयस, मी तिच्यासाठी खंड्या नेमलेला आहे. महाराजांच्या मुखातून आलेले हे शब्द ऐकून अप्पासाहेबांना भलताच आनंद झाला. महाराजांना आपल्या मुलीची एवढी काळजी का महाराजांनी स्वतः तिच्यासाठी वर नेमावा. पण पुन्हा महाराजांना दुसरा प्रश्न टाकण्याचा मात्र त्यांच्यात धाडस नव्हतं. कोण खंड्या, ते आम्हाला कुठे भेटतील, आम्ही कशी सोयरीक करू, हे अनेक प्रश्न अप्पासाहेबांच्या डोक्यामध्ये अगदी धुमाकूळ घालत होते. पण महाराजांना त्यांनी काहीच विचारलं नाही. महाराजांच्या मुखातून हे ऐकल्यावरतीच त्यांना एवढा आनंद झाला की महाराजांनी माझ्या तानीसाठी कोण ना कोण नेमलेलं आहे हेच भरपूर आहे हो. आपण सर्वच आपल्या मुलांच्या लग्न कार्याची काळजी करतो. आपण स्वतःला स्वामी भक्त सुद्धा म्हणवतो, पण असा मनात आपल्या कधीच विचार येत नाही की आपल्या मुलांची काळजी आपल्या महाराजांना आहेच, आपल्यापेक्षा जास्ती आहे, त्यामुळे त्यांचं ते भलंच करणार आहेत, त्यांच्यासाठी योग्य वर नेमलेलाच असणार आहे. हा विचार आपल्या मनामध्ये असा सहज येत नाही. आणि म्हणूनच भक्तगण, सुरुवातीलाच मी सांगितलं की हा आपला एक एपिसोड असा आहे की महाराजांना आपल्या पोरांची किती काळजी आहे हे या प्रसंगातून आपल्याला कळते. भक्तमंडळी अप्पासाहेबांनी स्वामी महाराजांना अगदी साष्टांग लोटांगण घातलं. मनात आनंद खूप झाला होता, पण तेवढेच प्रश्न धुमाकूळ करत होते. महाराजांनी सांगितलेले खंड्या कोण, त्यांची कुठे भेट होईल, त्यांची सोय, त्यांच्याबरोबर आपल्या तानीची कशी काही सोयरीक होईल, अनेक प्रश्न. पण अप्पासाहेबांना तेवढाच आनंद सुद्धा झाला होता. त्यामुळे स्वामी महाराजांचा निरोप घेऊन ते तडक Rehamatpur ला गेले आणि Rehamatpur ला जाऊन पाहतो तो काय, त्यांच्या सौभाग्यवती या छोट्या तानीला येऊन तिच्या माहेरी गेल्या होत्या. तिचं माहेर म्हणजे बडोदे. माहेरच्या त्या बडोद्याच्या सरदार घराण्यातल्या. आणि काही दिवस त्या तानीबरोबर तिथे राहिल्या होत्या. बडोद्याचे राजेसाहेब हे नुकतेच विदूर झाले होते. त्यांना कितीतरी लोक पुन्हा लग्न करण्याचा आग्रह करत होते. हो, आपल्या राज्याला वारस तरी पाहिजे की नाही?
आणि त्याच्यासाठी का असो तुम्हाला लग्न करावं लागेल. पण राजेसाहेब काय लग्न करायला तयार नव्हते. आणि जेव्हा तान्हीचं स्थळ त्यांच्याकडे गेलं, जेव्हा त्यांनी तान्हीला बघितलं, त्याला ते लग्नाला तयार झाले. भक्तगण, हे बडोद्याचे विदुर राजे म्हणजे बडोद्याचे राजेसाहेब खंडेराव गायकवाड. अप्पासाहेबांच्या सौभाग्यवतीने लगेच अप्पासाहेबांना बोलवणं पाठवलं. राजेसाहेबांशी आपल्या तानीची सोयरीक ठरली आणि तेव्हा अप्पासाहेबांना आठवण झाली की महाराजांनी सांगितलेल्या खंड्या म्हणजे बडोद्याचे राजेसाहेब खंडेराव गायकवाड. अप्पासाहेबांची छोटीशी तानी ही स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने बडोद्याची राणीसाहेब जमनाबाई गायकवाड झाली. भक्तगण, धन्य ते अप्पासाहेब आणि धन्य ती स्वामी समर्थ महाराजांची त्यांच्यावरची कृपा. म्हणून भक्तगण, ह्या निमित्ताने एकच गोष्ट सांगतो, आपण प्रयत्नामध्ये परिश्रमामध्ये कुठेही कमी पडता कामा नये आणि महाराजांना आपली आपल्यापेक्षा जास्ती महाराजांना काळजी आहे हा मात्र विश्वास मनोमनी बाळगावा, हे सुद्धा आधी ठामपणे जाणून घ्यावं. भक्तमंडळी, अप्पासाहेबांवरती स्वामी महाराजांनी अमाप प्रेम केलं, अमाप कृपा केली, अगदी सदोदित ते त्यांच्या बरोबर राहिले. कुठल्याच विवंचनेत, कुठल्याच संकटात अप्पासाहेब एकटे नव्हते. त्यांच्याबरोबर त्यांचा देव प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी समर्थ महाराज सदोदित असत. त्यांना सुद्धा त्याबद्दल विश्वास होता, खात्री होती की माझे महाराज माझ्या बरोबर आहेत. राणीसाहेब जमनाबाई गायकवाड या स्वामी कृपांकित होत्या. त्यांच्याबद्दल एक आपण वेगळा एपिसोड करणारच आहोत. पण तुर्तास भक्तगण, स्वामी समर्थ महाराज कृपांकित अप्पासाहेब माने, Rehamatpur चे विश्वासराव रामराव माने, ज्यांनी स्वामी समर्थ महाराजांवरती अमाप प्रेम केलं, मनोमन त्यांची भक्ती केली, त्यांच्यावरती पूर्णतः श्रद्धा ठेवली. खऱ्या भक्तीचं आणि खऱ्या श्रद्धेचं फळ कसं मिळतं हे अप्पासाहेब माने अगदी जाज्वंत उदाहरण आहे. त्यामुळे भक्तगण, आपण सर्वजण स्वतःला स्वामी भक्त म्हणतो खरे, पण महाराजांवरती प्रेम आणि श्रद्धा आणि भक्ती जर तुमची खरोखर असेल तर मनोमनी एक विश्वास सुद्धा ठेवा की स्वामी समर्थ महाराजांना, आपल्या परब्रह्म, आपल्या परमेश्वराला आपली काळजी आपल्या स्वतःपेक्षा जास्ती असते. परिश्रमात कुठेही कमी पडूया नको, पण तेवढंच आपण आपल्या महाराजांवरती सुद्धा भक्ती आणि प्रेम आणि श्रद्धा ठेवूया आणि मनोमनी जाणून घेऊया की महाराजांना आपली काळजी आहे.
त्या आपल्याला खाली कधीही पडून देणार नाहीत. परीक्षा अनंत रूपाने बघतील, पण त्या प्रत्येक परीक्षेला आपण खरे उतरणं हे आपलं सुद्धा कर्तव्य आहे. त्यामुळे भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांचे कृपांकित अप्पासाहेब माने यांचं स्मरण करूया, त्यांच्यावरती झालेल्या कृपेचं स्मरण करूया, अर्थात स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया आणि आपल्या महाराजांकडे पसायदान मागूया. म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.